नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणार पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत. पिकांच्या नुकसान भरपाईपोटी मदतीचा निर्णय शासनाकडून देण्यात आलेला आहे. तर काय सविस्तरमध्ये जाणणार आहे, शेवटपर्यंत बघा. राज्यात चालू वर्षी अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईपोटी बाधित शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. अवेळी पावसामुळे नाशिक विभागामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांना सदतीस हजार चारशे बावीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. अमरावती विभागातील एकवीस हजार तीनशे बासष्ट शेतकऱ्यांचे एक लाख अडतीस हजार दोनशे त्रेपन्न हेक्टरवर नुकसान झाले असून महसूल विभागाच्या यंत्रणेने केलेल्या सर्वेक्षणानुसार नाशिक विभागातील नुकसानीपोटी एकशे आठ कोटी एकवीस लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. अमरावती विभागातील नुकसान भरपाईपोटी तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नागपूर विभागातील तीन लाख चोपन्न हजार सातशे छप्पन्न शेतकऱ्यांना दोन लाख सतरा हजार सहाशे नव्वद हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले होते, त्यांना शंभर कोटी रुपयांची मदत देखील दिली जाणार आहे. आणि आता बँकांना देखील शासनाने आदेश दिले आहेत की पीक कर्जाची वसुली करू नये, कारण वि दोन हजार पुणे विभागाचा जर विचार केला तर दोन हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे सोळाशे सत्तावन्न हेक्टरवर नुकसान झाले होते, त्यांना पाच कोटी त्र्याऐंशी लाखांची मदत दिली जाणार आहे. नागपूर आणि अमरावती विभागामुळे चारशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. निधी बँकांमध्ये जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची त्यातून वसुली बँकांना करू नये असे आदेश देण्यात आले आणि हे जी काही मदत आहे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.